नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरतीमधील अंगणवाडी पर्यवेक्षिका भरती 2024 या पदासाठी अतिसंभाव्य प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका सर्वांनी शेवटपर्यंत पाहायची आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि यूट्यूब चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करायचं आहे, का तर तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्की बघायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, सर्वसाधारणपणे किती लोकसंख्या मागे एक अंगणवाडी केंद्र असते? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1500 लोकसंख्या मागे सर्वसाधारणपणे एक अंगणवाडी केंद्र असते. प्रश्न क्रमांक दुसरा, बाल्यवस्थेचा एकूण कालखंड किती आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 2 ते 12 वर्ष हे बाल्यवस्थेचा एकूण कालखंड आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, मलेरिया दिवस कोणत्या दिवशी असतो? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 25 एप्रिल या दिवशी मलेरिया दिवस असतो. प्रश्न क्रमांक चौथा, बालकांच्या हक्काबाबत सनद ही संयुक्त राष्ट्र संघाने कोणत्या वर्षी पारित केली? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1889 या वर्षी बालकांच्या हक्काबाबत सनद ही संयुक्त राष्ट्राने पारित केली. प्रश्न क्रमांक पाचवा, जिल्ह्यातील सर्व शैक्षणिक कार्यक्रम जिल्ह्याच्या कोणत्या समितीद्वारे पार पडले जातात? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, शिक्षण समितीद्वारे जिल्ह्यातील सर्व शैक्षणिक कार्यक्रम पार पडले जातात. प्रश्न क्रमांक सहावा, भारतातील पहिले सेंद्रिय फळ किवी कोणत्या राज्याने बाजारात आणले आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अरुणाचल प्रदेश या राज्याने भारतातील पहिले सेंद्रिय फळ किवी बाजारात आणले आहे. प्रश्न क्रमांक सातवा, बालहत्या प्रतिबंधक कायदा कधी पारित करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1870 या वर्षी बालहत्या प्रतिबंधक कायदा पारित करण्यात आला.
प्रश्न क्रमांक 8वा, खालीलपैकी बालकाचे हक्क कोणते आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, वरील सर्व म्हणजे समानतेचा हक्क, नाव व राष्ट्रत्वाचा हक्क, सामाजिक सुरक्षिततेचा हक्क हे तीनही बालकाचे हक्क आहेत. प्रश्न क्रमांक 9वा, पंचायत राज व्यवस्थेला पहिल्यांदाच घटनात्मक दर्जा मिळवून देणारी घटना दुरुस्ती कोणती? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 73वी घटना दुरुस्ती ही पंचायत राज व्यवस्थेला पहिल्यांदाच घटनात्मक दर्जा मिळवून देणारी दुरुस्ती आहे. प्रश्न क्रमांक 10वा, गोपाळ गणेश आगरकर हे कोणत्या प्रकारचे विचारवंत होते? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बुद्धिप्रामाण्यवादी गोपाळ गणेश आगरकर हे विचारवंत होते. प्रश्न क्रमांक 11वा, आजारी श्याम बालकांना कोठे भरती करतात? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बाल उपचार केंद्र येथे आजारी श्याम बालकांना भरती करतात. प्रश्न क्रमांक 12वा, कुपोषण निर्मूलन करिता ग्राम बाल विकास केंद्र कुठे भरते? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अंगणवाडी येथे कुपोषण निर्मूलन करिता ग्राम बाल विकास केंद्र भरते. प्रश्न क्रमांक 13वा, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने दिव्यांग मुलांना मदत करण्यासाठी अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण देण्यासाठी राष्ट्रीय प्रोटोकॉल सुरू केला? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महिला आणि बाल विकास मंत्रालयाने दिव्यांग मुलांना मदत करण्यासाठी अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण देण्यासाठी राष्ट्रीय प्रोटोकॉल सुरू केला. प्रश्न क्रमांक 14वा, कंटेनर अंगणवाडी प्रकल्प कोठे सुरू करण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मुंबई येथे कंटेनर अंगणवाडी प्रकल्प सुरू करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 15वा, मुंबईमध्ये किती जागांच्या वर कंटेनर अंगणवाडी प्रकल्प सुरू होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 249 जागांच्या वर मुंबईमध्ये कंटेनर अंगणवाडी प्रकल्प सुरू होणार आहे.
प्रश्न क्रमांक 16वा, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 योजना सुरू केली? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महिला आणि बाल विकास मंत्रालयाने सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 योजना सुरू केली. प्रश्न क्रमांक 17वा, महाराष्ट्रातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोठे सुरू आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, धुळे येथे महाराष्ट्रातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प सुरू आहे. प्रश्न क्रमांक 18वा, जगातील सर्वात जास्त सोन्याचा साठा असणारा देश कोणता? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अमेरिका हा देश जगातील सर्वात जास्त सोन्याचा साठा असणारा देश आहे. प्रश्न क्रमांक 19वा, राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 11 मे या दिवशी राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 20वा, कोयना अभयारण्य हे महाराष्ट्रातील अभयारण्य असून ते कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सातारा या जिल्ह्यामध्ये कोयना अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक 21वा, महाराष्ट्रात अंगणवाड्या कोणाच्या प्रेरणेने सुरू झाल्या? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अनुताई वाघ या प्रेरणेने महाराष्ट्रात अंगणवाड्या सुरू झाल्या. प्रश्न क्रमांक 22वा, जागतिक महिला दिन केव्हा साजरा करतात? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 8 मार्च या दिवशी जागतिक महिला दिन साजरा करतात. प्रश्न क्रमांक 23वा, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा खालीलपैकी कोणता? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुणे हा जिल्हा महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 24वा, भारतीय राष्ट्रीय सभेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1885 या वर्षी भारतीय राष्ट्रीय सभेची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक 25वा, खालीलपैकी अशोक स्तंभ कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सारनाथ या ठिकाणी अशोक स्तंभ आहे.
प्रश्न क्रमांक 26, कांचनगंगा हे हिमालयातील शिखर कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सिक्कीम या राज्यामध्ये कांचनगंगा हे हिमालयातील शिखर आहे. प्रश्न क्रमांक 27, भारतातील सर्वात जास्त तांब्याचे उत्पादन करणारे राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, झारखंड हे राज्य भारतातील सर्वात जास्त तांब्याचे उत्पादन करणारे राज्य आहे. प्रश्न क्रमांक 28, खालीलपैकी भीमाशंकर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुणे या जिल्ह्यामध्ये भीमाशंकर अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक 29, महाराष्ट्रात जिल्हा परिषदा व पंचायत समित्या कधी अस्तित्वात आले? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1958 या वर्षी महाराष्ट्रात जिल्हा परिषदा व पंचायत समित्या अस्तित्वात आल्या. प्रश्न क्रमांक 30, खालीलपैकी जागतिक वन्यजीव दिन कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 3 मार्च या दिवशी व जागतिक वन्यजीव दिन साजरा केला जातो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि यूट्यूब चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.